तर 16 डिसेंबरच्या गँगरेप संदर्भात Delhi कोर्टाचा निर्णय आलेला आणि चारही आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली गेलेली आहे. काय म्हणणं आहे आपलं?
नाही, अर्थातच या कोर्टाने केलेल्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करते. पण त्याबरोबरच ह्या चौघांना फाशी होणं हे गरजेचं होतं, ही आमची मागणीच होती. पण त्याबरोबर जो जो पाचवा मुलगा आहे, जो अल्पवयीन आहे, मला त्याचीही काळजी वाटते, कारण त्याला जवळपास 2.25 वर्षानंतर रिमांड होममधून सुटका होईल, मग त्याचं पुढे काय करणार? मला वाटतं ह्याचाही अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच विचार करण्याची गरज मला वाटते.
ताई, नक्की याच्या बाबतीत काय मागणी आहे? अल्पवयीन मुलालाही फाशी व्हावी अशी सगळ्यांच जनतेची मागणी होती. आपण कशा प्रकारची मागणी करणार आहात?
नाही, अर्थातच आमची मागणी आहे की जर आपल्या संपूर्ण सिस्टममध्ये जर त्याला फाशी होणं शक्य नसेल, पण मला खात्री आहे की एक स्पेशल केस करून असे जे ज्युवेनाईल ॲक्टमध्ये जर तातडीने बदल करता येत नसेल आत्ता आपल्या सगळ्या सिस्टममुळे, पण तरी आपण एवढंच नक्की करू शकतो की तो मुलगा 2.5-2.25 वर्षांनी जर सुटणार असेल तर मला वाटतं ते अतिशय एक चुकीचे संकेत जातील आणि या मुलाला जन्मठेप तर झालीच पाहिजे. अर्थातच फाशीचीच मागणी आमची आहे, पण जर फाशी होऊ शकत नसेल तर जन्मठेप तरी झालीच पाहिजे अशा मुलाला.
ताई, हिंदी में बताइए कि क्या कहना है।